नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे, अजित पवारांकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, पक्ष गेला, चिन्ह गेलं आणि शरद पवारांवर एका अर्थानं फार मोठा अन्याय झाला. शरद पवारांचा पक्ष शरद पवारांच्या या वयामध्ये त्यांच्यापासून हिसकावून घेतला गेला. ही चोरी आहे, दरोडा आहे अशा प्रकारे बोललं जातं आहे. त्याबद्दल शरद पवारांना मिळणारी सहानुभूतीसुद्धा दिसते आहे. याचा फायदा शरद पवारांनाच होईल असं पण दिसतंय, कारण मुळामध्ये आत्तापर्यंत शरद पवार आणि अजित पवार यांच्यात जे काही चाललं आहे त्यामध्ये अनेकदा मिलीभगत आहे वगैरे अशा प्रकारच्या कमेंट्स अनेकजण करायचे. आता मात्र अशी कमेंट कोणी करणार नाही. आता थेटपणे शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी निकाली कुस्ती लागलेली आहे. आणि मागे मी असं म्हटलं होतं की शरद पवार आणि अजित पवार यांच्यात एक निकाली कुस्ती होणं फार आवश्यक आहे. सातत्यानं दोघांमधले मतभेद चव्हाट्यावर यायचे, काहीतरी व्हायचं, साधारणपणे हे पूर्वीपासून सुरू होतं. पण गेल्या 4 वर्षांमध्ये हे फार ठळकपणे जाणवत होतं की शरद पवार आणि अजित पवार यांच्यामध्ये काही फार अलबेल नाही आहे, काहीतरी घडणार आहे, काहीतरी घडू शकतं. पण पुन्हा मग लगेच सामोपचारानं सगळं मिटवलं जायचं. मग अनेकदा कुटुंबीय यायचे, बाकीच्या गोष्टी असायच्या, काहीतरी व्हायचं आणि पुन्हा सगळं अलबेल आहे, जणू काही घडलंच नाही अशा प्रकारे चर्चा व्हायची आणि मग सगळं थंड व्हायचं. तेव्हा मला कोणीतरी विचारलं असं होतं की तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आणि अजित पवार हा संघर्ष आहे का? तेव्हा मी असं म्हटलं होतं की हा संघर्ष आहे, आगामी काळामध्ये हा संघर्ष वाढणार आहे, हा संघर्ष एक टोक त्याला येणार आहे आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये एक निकाली कुस्ती लागली पाहिजे. अजित पवारांचं काय महत्त्व आहे, जे अजित पवारांना वाटतं ते प्रत्यक्ष या आखाड्यात उतरल्याशिवाय अजित पवारांना कळणार नाही. आणि शरद पवारांना जे काही करणं शक्य आहे तेही शरद पवार तेव्हाच करू शकतील जेव्हा निकाली कुस्ती लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी निकाली कुस्ती आता लागलेली आहे. यामध्ये काय होईल ते लक्षात येईलच. मला स्वतःला व्यक्तिशः असं वाटतं की आता विचार केला बलाबलाचा, तर विधिमंडळ पक्ष हा अजित पवारांच्या सोबत आहे, खासदार सर्वाधिक शरद पवारांच्या सोबत आहेत. एकूण जर नीटपणे विचार केला तर केडर आणि त्यानंतरचे कार्यकर्ते हे शरद पवारांच्या सोबत दिसत आहेत. एक मोठी वोट बँक आहे, मोठी सहानुभूती आहे. ही सहानुभूती यापूर्वी नव्हती, पण या निवडणूक आयोगाच्या निकालानंतर मात्र शरद पवारांना मिळणारी सहानुभूती चक्क दिसते आहे. याचं कारण की आता हा संघर्ष ही काही नुरा कुस्ती नाही आहे, आता ही खरीखुरी कुस्ती आहे, हे सर्वसामान्य माणसांना सुद्धा कळालेलं आहे. आणि जर ही सर्वसामान्य माणसांना कळण्यासारखी एवढी थेटपणे कुस्ती असेल तर मग कोणाच्या बाजूने उभं राहायचं हे पण सर्वसामान्य माणूस ठरवू शकतो. दरम्यानच्या काळात असं होतं की केडरसुद्धा संदिग्ध होतं, त्यांना कळत नव्हतं की नक्की काय आहे, sharad pawar ajit pawar एकत्र आले उद्या तर काय होणार, अशा प्रकारे बोललं जायचं. पण आता मात्र काही झालं तरी sharad pawar ajit pawar एकत्र येणं शक्य नाही. ही नुरा कुस्ती नाही आहे, हा खरोखर संघर्ष आहे. आणि आता पक्ष फुटलेला आहे, शरद पवारांकडून पक्ष हिसकावून घेतलेला आहे, हिरावून घेतलेला आहे. अजित पवार विरुद्ध शरद पवार या दोन गटांची, या दोन वेगळ्या पक्षांची आता व्यवस्थितपणे कुस्ती सुरू झालेली आहे. याचं भान आहे, त्याचं काय व्हायचं ते होईल.
पण मुळात इथपर्यंत जे काही सगळं झालं याच्यामध्ये मला असं वाटतं की बऱ्याच गोष्टी आहेत, पण शरद पवारांच्या काही चुका आहेत की ज्यामुळे हे प्रकरण इथपर्यंत आलं असं मला वाटतं. पहिली गोष्ट अशी की आज अजित पवार जे काही आहेत ते शरद पवारांच्यामुळेच आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. म्हणजे अजित पवारांना त्या अर्थानं शरद पवार वगळता की राजकीय ओळख नव्हती, राजकारणात ते आले ते शरद पवारांचं बोट पकडूनच आले. साधारणपणे 1982मध्ये अजित पवार सहकाराच्या राजकारणामध्ये आले आणि त्याच्यानंतर मग 90-91मध्ये मला वाटतं ते पुण्याच्या DCC बँकेचे चेअरमन झाले आणि त्याच्यानंतर ही DCC bank त्यांच्याकडे जवळपास 15-16 वर्ष होती. त्यामुळे एक साधारणपणे असं झालं की 1991 हेच ते वर्ष आहे की ज्या वर्षी sharad pawar हे केंद्रात गेले आणि sharad pawar 1991ला केंद्रात गेले, संरक्षण मंत्री म्हणून गेले. तेव्हा PV Narasimha Rao पंतप्रधान होते आणि तेव्हा शरद पवारांनी ठरवलं की आता केंद्रातलं राजकारण आपण करायचं आणि मग प्रामुख्यानं राज्यातलं राजकारण आणि स्थानिक जिल्ह्याचं राजकारण हे पूर्णपणे अजित पवार बघतील असं साधारणपणे शरद पवारांनी ठरवलं होतं असं दिसतंय. तर सुप्रिया सुळे त्या अर्थानं रिंगणामध्ये नव्हत्याच. 1991ला खरं म्हणजे अजित पवार हे लोकसभेचे उमेदवार होते, ते निवडून आले, खासदार झाले. sharad pawar हे विधानसभेचे उमेदवार होते बारामतीचे, ते आमदार झाले. पण जेव्हा मंत्री म्हणून, केंद्रीय मंत्री म्हणून केंद्रात जायची वेळ आली तेव्हा मग पुन्हा अजित पवारांनी राजीनामा दिला. sharad pawar लोकसभेचे उमेदवार झाले, ते खासदार झाले, केंद्रात गेले, मंत्री झाले आणि मंत्री झाल्यानंतर पुन्हा संरक्षण मंत्री झाले. पुन्हा जेव्हा परत सुधाकरराव नाईकांच्या नंतर त्यांना परत पुन्हा बोलावलं गेलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ते राज्यात आले आणि त्याच्यानंतर पुन्हा मग राज्यातलं राजकारण पण त्यांनी काही काळ केलं, पण तरी त्यांना वेध केंद्राचे होते आणि त्यामुळे केंद्रात आपण काहीतरी करायचं अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न सुरू होता. तरी त्या अनुषंगानं केंद्रीय नेतृत्वाला सुद्धा काँग्रेसच्या आव्हान दिलं आणि त्यामुळे केंद्रात दिल्लीत आपल्याला काही करायचं आहे असं शरद पवारांनी ठरवलं असावं. त्या कालावधीमध्ये अर्थातच अजित पवार हे महत्त्वाचे नेते होते. DCC बँकेचे ते चेअरमन होते, त्याचवेळी इकडे खासदार, मग नंतर आमदार झाले, त्याच्यानंतर मंत्री झाले आणि सुरुवातीपासून म्हणजे अगदी 1991ला, नंतर पुन्हा sharad pawar मुख्यमंत्री झाले, त्यानंतर ते मंत्री होतेच. आणि जेव्हा शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला, तेव्हा हा नवजात पक्ष याचं काय होणार हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. शरद पवारांचं राजकारण संपेल असं बोललं जात होतं, पण शरद पवारांचा हा पक्ष जन्मताच सत्तेमध्ये आला. 1999ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली आणि त्याच्यानंतर जी विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही पक्ष वेगळे लढले, पण त्यांना पुन्हा निवडणूक निकालानंतर एकत्र यावं लागलं आणि काँग्रेससोबत सरकार बनवत 1999मध्ये राज्यात सरकार आलं, तेव्हा अजित पवार मंत्री होते. एकूण अजित पवार हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू जवळचे, आपल्या घरातला एक माणूस आहे. आपण एवढं सगळं राजकारण बेभरवशाचं करत असतो, कायम पक्ष बदलणं, कायम केंद्रीय नेतृत्वाला आव्हान देणं, अशा वेळी एक आपला माणूस पाहिजे, आपल्या खात्रीचा माणूस पाहिजे. म्हणून त्यांनी अजित पवारांना सोबत घेतलं, मोठं केलं, बळ दिलं. आणि मग बारामतीतलं सगळं राजकारण अजित पवार बघायचं आहे. पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड हे पण बऱ्यापैकी अजित पवार बघू लागले. आणि मग जेव्हा शरद पवार राज्याच्या राजकारणाच्या अनुषंगाने विचार करू लागले, त्यानंतर अर्थातच राज्याची सुद्धा धुरा एका अर्थानं अजित पवारांकडे होती. म्हणजे जरी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बाकीचे नेते असले, उपमुख्यमंत्री पण ते झालेले असले, तरीसुद्धा मग त्यामध्ये अगदी छगन भुजबळ होते, विजयसिंह मोहिते पाटील, RR Patil, Jayant Patil, ही सगळी तगडी मंडळी होती, मधुकरराव पिचड वगैरे सगळी तगडी मंडळी होती. पण ते असताना सुद्धा अजित पवारांकडे एकूण पक्षाची धुरा होती आणि साधारणपणे ते शरद पवारांनी ठरवलेलं होतं. इथपर्यंत ठीक होतं. पण अजित पवार आता आपल्या विरोधामध्ये काही करू पाहतायत, आपल्यालाच आव्हान देत आहेत, याचा अंदाज खरं म्हणजे शरद पवारांना वेळीच यायला पाहिजे होता. खरं म्हणजे सुरुवात तेव्हा झाली होती 2004मध्ये. 2004मध्ये जेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वाधिक जागा मिळाल्या, काँग्रेसपेक्षाही अधिक जागा मिळाल्या, तेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या त्या सरकारमध्ये मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेसनं घ्यावं आणि ते आपल्याला द्यावं अशी इच्छा अजित पवारांची होती. ती त्यांनी तेव्हा व्यक्त केली होती खाजगीमध्ये. आता अलीकडे ते जाहीरपणे ते व्यक्त करतायत की 2004मध्ये सर्वाधिक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला होत्या, तेव्हा मुख्यमंत्रीपद घ्यायला पाहिजे होतं, तेव्हा मुख्यमंत्रीपद अजित पवारांना हवं होतं. अजित पवारांना मुख्यमंत्री व्हायचं आहे की त्यांची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही आहे. शरद पवारांच्या लक्षात आलं की अजित पवारांचं एकूणच आकांक्षा फारच वाढत चालल्यात, महत्त्वाकांक्षा वाढत चालल्यात, त्यांना जर आवर घातली पाहिजे, त्यामुळे ते मुख्यमंत्री होणार नाहीत हे शरद पवारांनी बघितलं, ते बरोबर आहे. पण त्याचवेळी अजित पवार वेगळ्या दिशेनं चाललेले आहेत, अजित पवार काही वेगळा विचार करतायत हे मात्र कदाचित शरद पवारांच्या लक्षात आलं नाही. 2004 पासून ही धुसफूस खरं म्हणजे सुरू होती. त्या कालावधीमध्ये 2004 ते 14 शरद पवार स्वतः केंद्रामध्ये मंत्री होते, एकूण केंद्रीय स्तरावर ते काम करत होते. राज्यात त्यांचं त्या अर्थानं त्यांनी प्रत्येक लहानसहान गोष्टीकडे लक्ष दिलं नसेल, पण तो अंदाज यायला पाहिजे होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठळकपणे तो अंदाज तेव्हा यायला पाहिजे होता जेव्हा 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांनी ईडीची नोटीस आल्यानंतर त्याला जे आव्हान दिलं, त्यानंतर शरद पवारांची प्रतिमा उजळ झाली. हे पावसातील सभा वगैरे नंतरची, महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्यानंतरचं, पण शरद पवारांची प्रतिमा जी उजळ झाली ना सगळ्यात महत्त्वाची, ती मला स्वतःला असं वाटतं की ईडीला आव्हान दिलं 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर. तोपर्यंत शरद पवारांच्याकडे कोणीच नव्हतं. म्हणजे शरद पवारांचे अनेक लोक सोडून चालले होते, शरद पवार स्वतः पत्रकारांवर रागावत होते, शरद पवार अस्वस्थ होते, त्यांचा पक्ष जवळपास संपला की काय असं चाललेलं होतं. सगळेच विरोधक एकूणच गिव्हअपच्या मानसिकतेमध्ये होते, पराभूत मानसिकतेमध्ये होते. अशा वेळी शरद पवारांनी ईडीला आव्हान दिलं आणि एक वातावरण बदललं. हे जे वारं फिरलं त्या दिवशी, ज्या दिवशी शरद पवारांनी ईडीला आव्हान दिलं आणि त्यानंतर कधी नव्हे ते शरद पवारच पूर्णपणे TV स्क्रीन्सवर दिवसभर दिसू लागले. आणि मग शरद पवारांना TV स्क्रीनवरून हटवण्यासाठी एक मार्ग आखला गेला, तो असा होता, अजित पवारांनी अचानकपणे काही संबंध नाही आमदारकीचा राजीनामा दिला.
बरं, आमदारकीचा राजीनामा द्यायचा असतो कोणाकडे? विधानसभा अध्यक्षांकडे. त्यांनी राजीनामा दिला, ते गायब झाले, फोन म्यूट केला आणि कारण नसताना अजित पवार कुठे आहेत, अजित पवार कुठे आहेत, त्यांनी राजीनामा का दिला, ते राजकारणातून का बाजूला गेले वगैरे वगैरे चर्चा सुरू झाल्या. आणि त्याच्यानंतर सगळा फोकस शरद पवारांवरचा अजित पवारांकडे गेला. तेव्हाच हे लक्षात यायला पाहिजे होतं की काहीतरी गडबड सुरू आहे. तेव्हाच विश्लेषण करताना मी असं म्हटलं होतं की निकाली कुस्ती आता आहे, पण या निकाली कुस्तीचा अंदाज शरद पवारांना आला नाही का? जर आला असेल तर त्यांनी अजित पवारांना रोखण्याचा प्रयत्न का नाही केला? जे आज आत्ता घडलेलं आहे ते तेव्हाच रोखलं असतं तर कदाचित काही फरक पडला असता. पुन्हा अजित पवारांनी चूक काय केली? एवढं करून अजित पवारांना माफ केलं गेलं, ठीक आहे. 2019ची विधानसभा निवडणूक त्यांनीच एका अर्थानं लढवली, कोण उमेदवार असतील, काय असेल वगैरे सगळं ठरवलं. जेव्हा निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला, पहिल्यांदा निकाल लागला, निकाल लागल्यानंतर चक्क जेव्हा सरकार कोण स्थापन करणार हा मुद्दा पुढे आला, कारण भाजप आणि शिवसेना हे सरकार स्थापन करणार नाहीत असं लक्षात आलं. आणि तेव्हा मग सरकार कोण स्थापन करणार, तर तेव्हा महाविकास आघाडीचा प्रयोग सुरू होता, प्रयत्न सुरू होते, तीन पक्ष एकत्र येत होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना. त्याचवेळी पहाटे शपथविधी घेतला अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांसोबत. खरं म्हणजे हा फार मोठा अपराध होता. त्यानंतर सगळे आमदार अजित पवारांच्या सोबतचे परत आले, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं, हे बरोबर आहे. पण दुसरी चूक शरद पवारांनी अशी केली की शरद पवारांनी त्यावेळी किमान अजित पवारांना उपमुख्यमंत्रीपद द्यायला नको होतं. मग ठीक आहे, शेवटी काय त्यांची कंपल्शन्स असतील, त्यामुळे अगदीच शिक्षा करणं शक्य नसेल, मंत्रीपद पण न देणं शक्य नसेल, पण किमान उपमुख्यमंत्री करायला नको होतं, हे टाळता येणं शक्य होतं. कारण पुन्हा पुढे जे काय सगळं गोंधळ झाला त्याच्याऐवजी तो कमी गोंधळ झाला असता, पण ते करायला पाहिजे होतं. ते केलं नाही आणि उपमुख्यमंत्रीपद दिलं त्यांना. ही दुसरी फार मोठी चूक होती. तिसरी, त्याच्यानंतर जेव्हा महाविकास आघाडी सरकार कोसळलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर जेव्हा विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला बसण्याची वेळ आली तेव्हा विरोधी पक्षनेतेपद हे अजित पवारांना दिलं गेलं. म्हणजे एवढं सगळं करून सुद्धा त्यांना शिक्षा नव्हेच, उलट पक्षी सगळं हवं ते मिळत मिळत गेलं. तर तेव्हा जयंत पाटलांसारखा नेता होता, बाकीचे आणखी पर्याय होते, पण तेव्हा किमान म्हणजे अगदी जितेंद्र आव्हाड होते, पण तेव्हा किमान हे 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 त्यांना हा मेसेज देणं आवश्यक होतं की अजित पवारांच्या ताब्यात पक्ष नाही, हे करायला अवश्य हवं होतं, ते केलं गेलं नाही. त्यामुळे वरचेवर एवढं सगळं होऊन सुद्धा अजित पवार हे करतायत हे लक्षात येऊन सुद्धा, बरं अजित पवार वारंवार, आता जी चर्चा पुढे येते की अजित पवार वारंवार भाजपसोबत जायचं, भाजपसोबत जायचं असं म्हणतायत. अजित पवारांच्या सोबत एक मोठा गट होता, ज्यामध्ये अर्थातच प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, धनंजय मुंडे ही सगळी मंडळी होती आणि पहाटेच्या शपथविधीपासून ही सगळी मंडळी एकत्र होती. त्यामुळे ही सगळी मोठी लॉबी भाजपसोबत जायला उत्सुक आहे आणि वेळ मिळेल तेव्हा ती भाजपसोबत जाणार आपल्याला न विचारता, हे पहाटेच्या शपथविधीमुळे स्पष्ट झालं होतं.
तरीसुद्धा त्यांना रोखण्याचा, त्यांच्यावर अंकुश ठेवण्याचा प्रयत्न शरद पवारांनी का केला नाही हे मला समजत नाही. कारण त्यांना नीटपणे हा मेसेज दिला जाणं आवश्यक होतं. संदिग्धता किंवा कन्फ्युजन ठेवण्यापेक्षा त्यांना नीटपणे हा मेसेज देणं आवश्यक होतं आणि पक्ष मी चालवतो हाही मेसेज देणं आवश्यक होतं. कदाचित त्यावेळी थोडी पडझड झाली असती. अजित पवारांना समजा तेव्हा उपमुख्यमंत्री केलं नसतं, अजित पवारांना तेव्हा विरोधी पक्षनेता केलं नसतं, तर कदाचित थोडी पडझड झाली असती, पण ती पडझड आजच्या पडझडीपेक्षा कमी झाली असती असं मला वाटतं. त्यामुळे ह्या ज्या तीन चुका आहेत शरद पवारांच्या, त्यामुळे आज अजित पवारांना हे करता येणं सोपं गेलं. पक्षामध्ये राहून पक्षातल्या सगळ्या लोकांना सोबत घेऊन ज्या प्रकारे म्हणजे हे अगदी असंच अशी तुलना केली पाहिजे असं नाही, पण एखादा माणूस आपलं घर फोडणार आहे, आपल्या घरामध्ये चोरी करणार आहे, आपल्या घरामध्ये दरोडा टाकणार आहे हे माहीत असूनसुद्धा त्याला घरामध्ये एवढी मोकळीक देणं आणि त्याला दरोड्याची संधी शोधेपर्यंतचा वेळ देणं हे मला असं वाटतं की बरोबर नाही. तो जर अंदाज आला होता की हे कधी घडू शकतं तर वेळीच ती नाकेबंदी करायला पाहिजे होती. शरद पवारांसारख्या एवढ्या मुत्सद्दी नेत्यानं ते का केले नाही हे मला कळत नाही, पण त्यामुळे फावलं अजित पवारांचं आणि म्हणून आजची वेळ आली असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहू.